उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी दिवाळी संदेशात हलाल प्रमाणित उत्पादनं आतंकवादाला आर्थिक पाठबळ देतात असं ठाम विधान करून त्यावर बंदी घालण्याची मागणी केली होती. त्याच पार्श्वभूमीवर कोल्हापूर शहरातील एवलेज मिल्क कॉर्नर या दुकानात इंडोनेशियातून आयात केलेल्या हलाल प्रमाणित मेंटोस गोळ्या विक्रीस ठेवल्याचं उघड झाल्यानंतर हिंदू जनजागृती समितीचे शिवानंद स्वामी यांच्या नेतृत्वाखालील हिंदुत्वनिष्ठ कार्यकर्त्यांनी दुकानदाराची भेट घेतली आणि दुकानदारांना हलाल प्रमाणपत्राची पद्धत भारतीय समाजासाठी घातक असून त्यातून मिळणारा निधी देशविरोधी कारवायांना अप्रत्यक्ष मदत करतो असा आरोप करत या गोळ्या दुकानात विक्रीला ठेवू नका असं आवाहन केलं. याबाबतची माहिती हिंदू जनजागृती समितीचे शिवानंद स्वामी यांनी दिली.
ह्या वर्षी हलालमुक्त दिवाळी ह्या मोहिमेअंतर्गत आम्ही येवले मिल्क कॉर्नर दुकानामध्ये गेलो होतो. तर आपल्याला हे मिंट्स हलालयुक्त, म्हणजे इथं आपण बघतोय की हलालचा शिक्का आहे याच्यावर, इंडोनेशियाहून हे आलेलं आहे. तर हे कळाल्यानंतर आम्ही त्या मालकांना पण दुकानदारांना सांगितलं की हलालच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात आपल्या देशावर म्हणजे दहशतवादी कारवाई जे होतात तर त्याला पैसा पुरवला जातो आहे, तर हे वस्तू तुम्ही ठेवू नका. त्यांना प्रबोधन केल्यानंतर त्यांनी तत्काल सगळ्यांचं ऐकून त्यांनी ते हे जे काय मिंटोसच्या हे गोळ्या होत्या तर त्यांनी काढून टाकल्या. त्याबद्दल आम्ही येवले मिल्क कॉर्नर जे दुकान आहे त्यांचं पण आम्ही अभिनंदन करतो आहे. आणि ह्या माध्यमातून कोल्हापूर जिल्ह्यामध्ये जेवढी दुकानं असतील त्यांना आम्ही आवाहन करतो आहे की तुम्ही हलालमुक्त हलालयुक्त जे काय उत्पादन आहेत ते तुम्ही ठेवू नका आणि आपल्या देवदेश धर्माच्या कार्यामध्ये तुमचा सहभाग सर्वांचा राहू दे असं आम्ही आवाहन करतो.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.